श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार आणि आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि या पितृपक्षात आपल्या पितरांना सद्गती मिळण्यासाठी त्यांचं श्राद्ध करणं तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. तर या पितरांची मृत्यूची तिथी जर माहीत नसेल तर या दिवशी काय करावं? तर या दिवशी केलेल्या श्राद्धानेही पितृशांती होते. तर या त्यांना आपल्या पितरांची मृत्यू झालेली तारीख तिथी जर माहीत नसेल तर त्यांनी या दिवशी नक्कीच श्राद्ध हे करायचं आहे. यामुळं आपले पितर हे तृप्त होणार आहे, त्यांना सद्गती मिळणार आहे. तर कधी त्यांचं श्राद्ध करायचं आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्वजांनी आपल्यासाठी अपार कष्ट केले आहेत आणि त्यांची आठवण राहावी, पूर्वजांचे आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहावेत म्हणून आपण त्यांची शांती करावी लागते. वर्षातून एक दिवस पितरांसाठी गोडाधोडाचा नैवेद्य द्यावा लागतो. पितरांचा मृत्यू कधी झाला त्याची तारीख पूर्वी बघा फोटोवर टाकली असायची. ते फोटो ग्रामीण भागात आजही भिंतीवर लावलेले असतात आणि मृत झालेल्या त्या व्यक्तीचे जी तिथी आहे, जी तारीख आहे, वार आहे ती त्यावर टाकलेली असायची. त्यामुळे माही बघा तर पण आता मात्र फोटो कोणी जपून ठेवत नाही आणि त्यामुळं त्यावरील तारीखही लोकांच्या लक्षात नसते. तर अशा वेळी आपल्या पितरांचं श्राद्ध कधी करावं असा देखील प्रश्न तयार होतो. वर्षातून काही दिवस असे असतात जेव्हा आपण तारीख माहीत नसलेल्या पूर्वजांच्या शांतीसाठी नैवेद्य ठेवू शकतो. पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण केल्यानं पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर त्यांच्या आत्म्यालाही शांती मिळते, त्यांना सद्गती मिळते आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर यावर्षी हा पितृपक्ष अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर या दरम्यान होणार आहे. हा एक पंधरवाडा आहे. म्हणजे पंधरवाडा म्हणजेच काय, हे पंधरा दिवस हे त्यांना समर्पित असतात, ज्यामध्ये लोक त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद घेतात. पितृपक्ष हा सोळा दिवस चालतो. त्या यामध्ये अशा अनेक तिथी आहेत ज्यावर श्राद्ध आणि तर्पण केल्यानं पितर हे प्रसन्न होतात आणि ते प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात.
पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होतो आणि त्यानंतर जो सोळा दिवसानंतर जे अमावस्या येते त्या अमावस्येला हा पितृपक्ष संपतो. या दिवसांमध्ये अशा तीन तिथी आहेत ज्यावर श्राद्ध आणि तर्पण करून पितरांना शांत करता येतं. तर आपण त्या तिथी देखील जाणून घेणार आहोत. पितृपक्षातील प्रत्येक तिथीचं स्वतःचं असं वेगळं महत्त्व असेल असते. तरी या सोळा दिवसांमध्ये बघा, सर्वात प्रथम भरणी श्राद्ध, त्यानंतर नवमी श्राद्ध आणि सर्व पितृ अमावस्या ज्या आहेत या ती ह्या तीन तिथी आहेत. किंवा बघा, अमावस्या श्राद्धाच्या तारखा ह्या महत्त्वाच्या आहेत. बघा, भरणी श्राद्ध म्हणजे काय? भरणी श्राद्ध म्हणजे कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या मृत्यूनंतर एक म्हणजे जे पहिलं वर्ष येतं, एक वर्षानंतरचं जे पहिलं वर्ष आहे त्याला भरणी श्राद्ध केलं जातं आणि हे भरणी श्राद्ध करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. हे भरणी श्राद्ध चतुर्थी तिथीला केलं जातं. त्याचबरोबर भरणी श्राद्ध बघा धार्मिक, त्याचबरोबर आपल्या जे पूर्वज जे गेलेले आहेत त्यांच्या स्मरणार्थ एखाद्या मंदिराला म्हणा, एखाद्या तुम्ही एखादी भेटवस्तू देऊ शकता. त्याचबरोबर कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून बघा काही लोक गया, पुष्कर या ठिकाणी देखील श्राद्ध करतात. परंतु या पितृपक्षामध्ये या व्यक्तींचं भरणी श्राद्ध हे चतुर्थी तिथीला केलं जातं. तर त्याचबरोबर भर नवमी श्राद्ध, नवमी श्राद्ध हे पितृपक्षातील या श्राद्धाला मातृश्राद्ध असंही म्हटलं जातं. या तिथीला मातेचा सन्मान करण्यासाठी श्राद्ध केलं जातं. जसे की आई असेल, आजी असेल, पणजी असेल, त्यांच्या तारखा ह्या आईसाठी असतात. जर तुम्ही या ठिका बघा जर तुम्ही या दिवशी तिच्यासाठी पिंडदान किंवा इतर गोष्टी केल्या नाहीत तर तिला राग येतो आणि तुम्हाला पितृदोषाचा जो सामना आहे, पितृदोषाचा जो त्रास आहे तो सहन करावा लागू शकतो. तर या बघा, तुम्हाला जर तुमच्या घरातील, तुमच्या कुटुंबातील एखादी अशी महिला जर मरण पावली असेल तर तिचं नवमी श्राद्ध करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सर्व पितृ अमावस्या श्राद्ध, ज्या पितरांची मृत्युतिथी माहिती नाही त्यांच्यासाठी हे श्राद्ध केलं जातं. जर तुम्हाला मृत्यूची तारीख आठवत नसेल किंवा तुम्हाला तुमच्या पूर्वजांची काहीच माहिती नसेल तर त्या दिवशी आश्विन अमावस्येला सर्व पितृ श्राद्ध किंवा त्या त्यांच्या नावानं तर्पण करू शकता. या दिवशी पिंडदान केल्यानं सर्व पितरांचे सुख प्राप्त होते. तर यंदा हा दिवस दोन ऑक्टोबरला आहे. त्यामुळे बघा, एक वेळ देवाची सेवा, देवाची पूजा अर्चा कमी झाली तरी देखील चालेल, मात्र आपल्या पितरांची सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. पितर जर बघा, आपण त्यांना नैवेद्य केला, त्यांच्या नावाने आपण दानधर्म केला तर या पितृपक्षात ते आशीर्वाद देत असतात, भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्या कुटुंबाची ही प्रगती होत असते. देवाच्या आधी देखील पूर्वजांचा पहिला मान सन्मान हा केला जातो आणि त्यानंतर देवाचा केला जातो. त्यामुळे या पितृपक्षात जर तुम्हाला देखील तुमच्या पूर्वजांची द मृत झाल्याची तिथी जर माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला त्यांचं श्राद्ध करू शक शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.